आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज नवी सांगवी येथे विनामूल्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या ठिकाणी अनेक रुग्ण या शिबिराचा लाभ घेत आहेत. चला, आपण काही रुग्णांना विचारूया की त्यांचा अनुभव कसा.
तुमचा दिव्यांग संस्था आश्रम, मी संस्थापक अध्यक्ष राजू हिरवे, आपलं बिजलीनगरवरून आलो, चिंचवड. आणि इथं आम्ही लोकनेते आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त अटल विनामूल्य योजना हे शिबिर राबवण्यात आलेलं आहे. त्यानिमित्त आमच्या आश्रमातले 15 विद्यार्थी आम्ही इथं घेऊन आलेलो आहे. मग त्यांना ह्या शिबिराची प्रथम माहिती आम्हाला आमचे तुषार सर कांबळे यांनी आमच्या आश्रमावर येऊन माहिती दिली आणि असं असं शिबिर आहे म्हणून सांगितलं. मग आम्ही इथं आलो आणि ह्याचा लाभ बऱ्याच म्हणजे गरजूवंत लोकांना बऱ्यापैकी होईल. जे आपण काही घेणार त्या वस्तू खूप महागाच्या असतात, पण इथं ज्या आहेत त्या आपल्याला विनामूल्य आणि हे शिबिर खूप छान राबवलेलं आहे. एका छताखाली सर्व प्रकारचे शिबिर राबवले.
शिबिर गेले 9 वर्षापासून जो हा उपक्रम चालू केला कार्यसम्राट आमदार स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप यांनी आणि त्यांचा वारसा आणि वसा लोकप्रिय नेते आणि पिंपरी चिंचवड शहराचे शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे माननीय शंकरभाऊ जगताप यांनी त्यांच्या पश्चात हा पहिला उपक्रम त्यांनी घेतला आहे. आम्हाला खूप भारी वाटतंय आणि हे जे सर्व दिव्यांग मुलं आहेत, म्हणजे सगळ्या प्रकारचे, त्यांना एक चांगलं उपचार म्हणा किंवा त्यांना एका छताखाली सगळ्या प्रकारच्या सुखसुविधा मिळत आहेत की जसं झुंज दिव्यांग प्रतिष्ठानचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष हिरवे साहेब आहेत, तर यांना ज्या काही लागणाऱ्या गरजा आहेत, कॅलिपर आहे, कुबड्या आहेत, एल्बो आहेत, कानाचं मशीन आहे, तर ह्या आता काही थोड्या वेळामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते मिळणार आहे. म्हणजे हा एक आनंद खूप वेगळा आहे. आणि दुसरं गोष्ट की या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून जास्त काय नाही, पण जे गरजूंचं जे दुःख आहे ते कमी नक्कीच होणार आहे. असेल तर हे भाऊंचं कार्य असंच अविरत राहिलं पाहिजे आणि त्यासाठी आमच्यासारखे कार्यकर्ते शंकर भाऊंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत आणि या सगळ्या विद्यार्थ्यांचा शुभाशीर्वाद त्यांना लागेल. आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत शंकर भाऊ जगताप यांना.